हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? मजेतच असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे 15 जानेवारी म्हणजे बुधवार. बुधवारचा व्हिडिओ येत आहे ताईंनो तुम्हाला. मध्ये 2-4 दिवस ना थोडी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येत आहे. तर 15 तारखेला बुधवार असल्याकारणाने आमच्या घरामध्ये ना अंडी वगैरे जर आणायची असली ना तर मग मी बुधवार, रविवार आणि शुक्रवार ह्या 3च दिवस खाण्यासाठी परवानगी देते. इतर वेळेस नाही आणत आम्ही अंडे वगैरे, आणि तसंही मी खात नाही, फक्त मुलगाच खातो. तर मुलाला आज ना अंड्याची भुर्जी खायची होती, त्यामुळे मग म्हटलं चला आज व्हिडिओची सुरुवात ही अंड्याच्या भुर्जीनेच करूया आणि तो सोबतच तुम्हाला अंडा भुर्जीची रेसिपीही शेअर होईल. तर या अंडा भुर्जीमध्ये दुसरं काही नाही, 2 कांदे, 2 टोमॅटो आणि मी ना फ्रीजमध्ये घरीच हिरवी मिरची, लसूण ह्याची पेस्ट बनवून ठेवत असते. म्हणजे कसं आहे ना, कुठल्याही भाज्यांना आपल्याला म्हणजे ज्या भाज्या आपल्याला पिवळ्या रंगाच्या करायच्या असतात ना तर त्यामध्ये ही हिरव्या मिरचीची पेस्ट अगदी उपयोगात येते. आणि काही भाज्या असतात ज्या आपल्याला लाल रंगाच्या आवडत नाही, तर त्या भाज्या आपण पिवळ्या होण्यासाठी त्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्टची वापर करायचा, म्हणजे कसं ती पिवळ्या रंगाची होते भाजी. तर इथे झाली आहे माझी अंडा भुर्जी तयार. बघू शकता तुम्ही, बघा कसलं टेक्स्चर आलं आहे त्याला, छान दिसते ना. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. पण ही अंडा भुर्जी आपण जेव्हा बनवतो ना तर ती जोपर्यंत तिला तेल सुटत नाही तोपर्यंत अगदी मंद गॅसवर शिजू द्यायची. जेव्हा त्याच्यातून तेल दिसायला लागलं की मग समजून घ्यायचं की अंडा भुर्जी आपली ही तयार झालेली आहे. मग मी लगेचच मुलाला वाढून दिलं. आता मी तर काय अंड्याची भुर्जी खात नाही, मग माझ्यासाठीही मला वेगळी भाजी बनवावी लागणार होती. आणि आता मेथीच्या भाजीचा सीझन चालू आहे, त्यामुळे रोजच मेथीच्या भाज्या अशा सुक्या करून खाल्ल्या जात आहेत हल्ली, आणि स्वस्त आहेत. आता हिवाळा आहे तोपर्यंत मेथीची भाजी मिळेल, नंतर उन्हाळ्यात बघायला देखील मिळणार नाही. मग जोपर्यंत आपल्याला भेटताय मुबलक प्रमाणात तोपर्यंत खाऊन घ्या, नाही का. आणि मेथीची भाजी खाल्ल्याने तुम्हालाही माहीत आहे आपल्या शरीराला किती फायदे होतात. मेथीने आपलं रक्तही गरम असतं आणि मेथी कमरेसाठीही चांगली असते मेथीची भाजी. त्यामुळे आमच्या घरात तर मेथीच्या भाजीचा जास्त वापर होतो. आणि काही नाही, मी अगदी साध्या पद्धतीने करते. कोणी डाळी वगैरे घालून करतात, कोणी मसूरची डाळ, मुगाची डाळ, पण आज मी डाळीची नाही बनवणार आहे, फक्त शेंगदाण्याच्या कुटाचीच बनवणार आहे.
शेंगदाण्याचं कूट, मस्त लसणाची आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. मेथीच्या भाजीला मोहरी नाही घालायची, फक्त लसूण आणि जिरे हे मस्त तेलामध्ये ब्राऊन कलरचे होऊ द्यायचे. त्यानंतर मेथी धुवून टाकायची आणि त्यामध्ये ना मीठ टाकायचं. म्हणजे ह्या मिठातच आहे ना ती अगदी मुरली पाहिजे. म्हणजे ना मेथीच्या भाजीला जर मीठ कमी झालं तर ती कडू लागते. त्यामुळे मी ना अशी फोडणी देताना शिजतानाच मी ना त्याच्यामध्ये ना मीठ टाकते आणि नंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट कमी अधिक प्रमाणात टाकून घ्यायचं. आणि तुम्हाला जर ही वाफेवर शिजवायची तर तुम्ही वाफेवरती शिजवू शकता, कमी पाणी न टाकता. पण मला ही थोडीशी रशाची बनवायची होती, त्यामुळे मग मी थोडंसं पाणी घातलं त्यामध्ये आणि शेंगदाण्याचं कूट बस. बघा थोडंसं पाणी असलं म्हणजे कसं लपतं भाजी असली तर ती खायला पण आपल्याला छान वाटते. बघा किती सुंदर झाली ना भाजी. तुम्हालाही आवडत असेल ना बाजरीच्या भाकरीसोबत खायला. मी एकच भाजी बनवली कारण माझी रात्रीची ना खीर उरलेली होती, तर खिरीसोबत मी आता जेवायला वाढून घेणार आहे. आता तुम्हाला कसं वाटलं आजचा व्लॉग, आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्या परत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.